विहीरमध्ये लई आणि विहीरमध्ये लई घाणेरडं पाणी झालेलं आहे बघा, लई घाण पाणी झालेलं आहे. हे बघा विहीरमध्ये, अरे असं पाणी पिलं बैलाने तर आजारी पडन बैल. पहिल्यापासूनच बैलाला लय ते कोणसी रोग आलेले आहे. जाऊ दे, पाणी नाही पाजणार. ऊन पडलं होतं, बैलाला पाणी पाजायचं होतं, तर जाऊ दे, आता नाही पाजणार. इतकं घाण पाणी, बैल बिमार फिमार पडन, राहू द्या. ही आपली पाठी सुरू करायची आपल्याला सौर ऊर्जाची. अरे राम, लईच गरम झालेली आहे मोटर. किती प्रेशर मारते काय माहीत. लई दिवस झाले मोटर बंद होती, आज चालू करायला आलेलो आहे. मोटर चालू करायची आपल्याला. बटन कुठे ते? नाही, एक एक खालून बटन असतं भावा, असं त्याला फिरवायचं. मोटर झाली चालू. मोटर चालू झाली. नीट दिसेना झाली कॅमेरामध्ये, तरी मोटर चालू झालेली आहे. तुम्हाला इथं बघू आपण मोटर चालू झाली की नाही झाली. तुम्हाला कॉकपाशी पाणी दाखवतो चलताना. हे बघा, इथं मग कॉक चालू करायचं, पाणी बघायचं. हे बघा, लई ऊन पडायला, मोटरी लई प्रेशर मारायली. आता पाणी आपल्याला पाणी लावायचं ऊसाला. हे बघा भावानं, आपला ऊस इकडल्या साईडला बैलाला कापू कापून टाकलेलं आहे. ते पाठीवर येतं ऊस म्हणून सगळं तोडलं आणि बैलाला टाकितलेलं आहे. बघा, हे आपलं ऊस आहे. किती कांडे झाले बघू आपण आज, मोजून बघू कांडे ऊसाचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 13, 14, 15. 15 कांडे झालेले आहे भावा. हे बघा, तर लहान ऊस आहे, मोजताना नीट नाही बघितलं मी, लहान ऊस आहे म्हणून. जास्त कांडे झालेले तर मी लहान ऊस घेतला होता हातात म्हणून कमी कांडे भरले. आपला ऊस मस्त झालेला आहे. इकडलं थोडा इकडं ऊस एक नंबर झालेलं आहे. मी थोडा हातात लहान ऊस आला म्हणून कांडे नीट मोजता नाही आले. बघा आपला ऊस पाठीच्या वरून बघा ऊस कसं दिसलं हिरवगार. आणि पाणी लावलेलं आहे आपण. कॉक मी पहिलाच फिरून आलो होतो, तिकडं वरी गेलो होतो मी, म्हणून कॉक फिरवलेलं आहे. एक सरीला पाणी लावलेलं आहे, एक सरीला किती सरीला लावलेलं तुम्हाला दाखवतो. बाहेर जाऊन सरी नीट मोजतो आणि पाणी बघतो कोणची कोणची सरीला चालू आहे. इथून काउंटिंग काउंटिंग करू आपण सरीची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. 10 सरीला पाणी लावलेलं आहे भावांनो. आता काय नाही, मस्त पाणी लावलेलं आहे. आपली गाडी झाडाखाली सोडलेली आहे. बैल आपण बांधून टाकितलेले आहे. बैल दाखवतो, इकडंच बांधितलेलं आहे. हे आपलं दुसरं बैल ते रस्त्यावर जाऊन उभं आहे ते. अरे ते माणूस लय शिवा दिला असतं रे, लात लागली असतं तर. इकडे तू ते हरामखोराने ते बैलाला लात, ते गाडीला लात मारलं, तुम्हाला काय सांगायचं. ते अजून एक दुसरं कोणी तो येईल, ते नाही शिवा द्यायला पाहिजे. इकडे रे.
ते गेलं, जाऊ द्या. इकडं खाय ना, इकडं मर ना. हे आपली गाडी झाडाखाली सोडलेली आहे, तिथं निवांत जातो आणि निवांत झोपतो, आराम करतो निवांत. लय आज हारलेलो आहे, मस्त आरामाने झोपतो गाडीवर, ताण नाही काय नाही. बैलाला गवत पोत टाकीतलेलं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ पसंत आला तर लाईक आणि सबस्क्राईब करून जा. बाय.